सोनेवाडी बुद्रुकमधून दिलीपराव बनकर यांना मोठ्या लीडने निवडून देणार जनार्दन पडोळ. सोनेवाडी ग्रामस्थांनी दिलीपराव बनकर यांच्या विजयाची बांधली खूणगाठ. निफाड मतदारसंघाच्या वैभवात भर पडेल अशी कोट्यवधींची विकास कामे दिलीपराव बनकर यांनी मार्गी लावली. छोट्याशा गावांना देखील त्यांनी कोटी कोटींचा निधी मंजूर करून आपली जबाबदारी निस्वार्थीपणे पार पाडली आहे. आता सोनेवाडीकर यांची जबाबदारी आहे, ती आम्ही पूर्ण ताकदीने पूर्ण करत सोनेवाडीतून दिलीपराव बनकर यांना लीडने निवडून देणार असल्याची ग्वाही सोनेवाडी येथील जनार्दन पडोळ यांनी दिली. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. या प्रसंगी राजेंद्र डोखळे, अनिल कुंदे, जगन कुटे, भागवत बोरस्ते, सतीश मोरे, संपत डुमरे, शिवाजी ढेपले, सुभाष होळकर, संजय गाजरे, दिनकर मस्सागर, विलास मस्सागर, दिलीप कापसे, सागर कुंदे, सोपान खालकर, डॉक्टर योगेश्वर चौधरी आदींसह सोनेवाडी येथील केदू निचित, सोमनाथ पडोळ, पप्पू पडोळ, राजेंद्र निचित, रामहरी पडोळ, अरुण जाधव, संजय पडोळ, भाऊराव पडोळ, गंगाधर निचित, सुनील पडोळ आदींसह सोनेवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोनेवाडीत आमदार दिलीपराव बनकर यांनी कोट्यवधींचा निधी मंजूर केल्याने ग्रामस्थांनी बनकर यांचा सत्कार करत विजयी करण्याची खून.